संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते दिव्याच्या समान, भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमावात होती, आणि त्या दिव्याची रमावात होती. भीम शिक्षण घ्यावा दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता. भीम शिक्षण घ्याया दूरदेशी जाता, गोवऱ्या थापत होती तरी रमाई माता. नाही उसंत करीना खंत करी भीमरायासाठी, अहो भीमरायासाठी, करी काष्ट काम गाडुनी घाम, करी कष्ट काम गडुनी घाम, हसऱ्या मुखाने सदा राहत होती, आणि त्या दिव्याची रमावात होती. गरिबी जरीच्या संसारात होती, गरिबी जरीच्या संसारात होती, तरी त्या दिव्याची रमावात होती, तरी त्या दिव्याची रमावात होती, तरी त्या दिव्याची रमावात होती.